दोन कवडीचा आमदार फडणवीस गप्प का? कायदा नक्की आहे कोणासाठी? उत्तर देणार कोण? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. कायदा तसा सगळ्यांना सारखा असतो, निदान तसं म्हटलं तरी जातं. आपण निवडून दिलेले आपले प्रतिनिधी कायदा बनवतात. कायदा कोणीच मोडू नये ही अपेक्षा असते, पण कायदा मोडणारे नेमके आहेत तरी कोण? सामान्य माणसाने कायदा मोडला तर काहीसे वेगळे आहे, पण कायदा बनवणारेच कायदा मोडत असतील तर, आणि त्यांचे कुणीच काही वाकडे करीत नसतील तर? हो, असेच काहीसे सुरू आहे. सामान्य तरुणाने एखादी पोस्ट टाकली तर लगेच कायदा भंग होतो, त्याला तुरुंगात देखील डांबले जाते. राजकीय विरोधकाने एखादे विधान केले की त्याच्यावर लगेच याच कायद्यानुसार गुन्हा दाखल होतो. कायदा सगळ्यांना सारखा असतो ना? मग सत्तेत असलेल्यांनी कायदा मोडला तर का त्यांच्यासाठी सगळे गुन्हे माफ आहेत? सध्या राज्यात चाललंय तरी काय? जाहीर व्यासपीठावरून राज्याच्या पोलीस दलाला आव्हान दिलं जातं, पण पोलीस मूग की आणखी काही गिळून गप्प बसतात तरी कसे? कुणामुळे त्यांचे हात बांधले आहेत? सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस येथे जाहीर सभेत बोलताना नितेश राणे या आमदार महाशयांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हवाला देत पोलिसांना थेट आव्हान दिलं. परवा निलेश राणे यांनी जाहीर सभेत बोलताना आमदार भास्कर जाधव यांच्याबद्दल अपशब्द काढले, जाहीर धमक्या दिल्या. भाजपकडे वॉशिंग मशीन आहे म्हणतात, पण त्यांना कायद्यातून देखील सूट देण्यात आली तर नाही ना? नाही, सामान्य माणूस देखील आता असे सवाल विचारू लागलाय. भाजपचे एक आमदार पोलीस ठाण्यात गोळ्या घालतो, दुसरा आमदार जाहीर सभेत बोलताना पुन्हा पुन्हा आव्हान देतो. यामुळे प्रतिमा नक्की कोणाची खराब होते याचा तरी विचार भाजप करणार आहे की नाही? सुसंस्कृत पक्ष की सत्तेसाठी काहीही? सामान्य माणसाच्या मनातील प्रश्न आता काँग्रेसने देखील विचारले आहेत. माझा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे, पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाहीत, असं थेट आव्हान भाजपचे आमदार नितेश राणे देतात. त्यांच्यावर कारवाई का होत नाही? हिंमत असेल तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी काँग्रेसने केली आहे. राज्यात भाजपचं सरकार आल्यापासून आमदार नितेश राणे हे वेगवेगळ्या ठिकाणी भाषणं देताना चिथावणीखोर भाषा वापरत आहेत. पोलीस हे आपलं काही बिघडू शकत नाहीत असं म्हणत आहेत. त्यावर महाराष्ट्र काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी संताप व्यक्त केला आहे. कटकारस्थान करून महाविकास आघाडीचं सरकार पाडून सत्तेत आलेल्या असंवैधानिक खोके सरकारच्या काळात सत्ताधारी आमदार खासदाराची गुंडगिरी वाढली आहे. भाजपचा आमदार नितेश राणे राजरोसपणे धमक्या देत आहे. हातपाय तोडू, डोळे काढू अशी भाषा करतो.
सोलापूरच्या सभेत या आमदार नितेश राणेंवर भडकाऊ भाषण केले म्हणून पोलिसांनी गुन्हा दाखल केला, पण कारवाई काहीही नाही. अकोल्यातील सभेत आमदार नितेश राणे यांनी पुन्हा गरळ ओकली. पोलीस माझे काहीही बिघडवू शकत नाहीत, व्हिडिओ काढतील आणि स्वतःच्या बायकोला दाखवतील. मी इथं आलो तर तुम्हाला कायदा सुव्यवस्था सांभाळणं मुश्किल होईल. ही भाषा महिलांना महिलांचा अपमान करणारी आणि थेट पोलिसांना आव्हान देणारी आहे, असं लोंढे म्हणाले. दोन कवडीचा आमदार असा उल्लेख अतुल लोंढे यांनी केला आहे. भाजप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, ajit pawar यांना नितेश राणेची ही भाषा मान्य आहे का? सत्ताधारी आमदार हे काय कायद्यापेक्षा मोठे आहेत का? या गुंडाछाप दोन कवडीच्या आमदारावर कारवाई करताना शिंदे, फडणवीस, ajit pawar यांच्या हाताला काय लकवा मारतो का? आमदार नितेश राणेच्या भाषणावर भाजपनं भूमिका स्पष्ट करावी आणि त्यांना आवर घालण्याची हिंमत दाखवावी, असं आव्हानच अतुल लोंढे यांनी सरकारला दिलं आहे. कायदा फक्त विरोधकासाठीच आहे का, असा सवाल देखील त्यांनी विचारला आहे. भडकाऊ भाषण देणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत, पण भाजपाच्या राज्यात कायदा तर धाब्यावर बसवला आहेच, पण कोर्टालाही ते जुमानत नाहीत. हा सत्तेचा माज आहे. आमदार नितेश राणेवर कारवाई करू नये म्हणून पोलिसावर दबाव आहे हे आम्हाला माहीत आहे. मग पोलिसांच्या लाठ्या आणि कायदा हा फक्त विरोधकावर का उगारता? कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही हे पोलिसांनी लक्षात घ्यावे. सरकार येतात जातात, परंतु पोलीस आणि प्रशासनानं त्यांचं कर्तव्य चोख बजावलं पाहिजे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतो हे सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवावं, असंही लोंढे यांनी सुनावलं आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनात देखील हाच प्रश्न आहे. कुठलाही पक्ष असो, कुठलाही नेता असो, कायदा सगळ्यासाठी सारखा असला पाहिजे. राज्यात कायद्याची बारा वाजवले जात असताना गृहमंत्री फडणवीस गप्प का? कशासाठी ते शांत आहेत? या प्रश्नाची उत्तर मिळणार आहेत की नाहीत? या सगळ्या परिस्थितीबाबत तुम्हाला काय वाटते? कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मनमोकळेपणे मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. एक लाईक आणि शेअरही करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.